नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी शिंगाड्याची भाजी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर पाहू शकता शिंगाडे, आपल्याला शिंगाड्याची भाजी बनवायची आहे. चला तर आपण शिंगाडे उकडत टाकूया. मी कुकरमध्ये एक शिट्टी देऊन घेणार आहे शिंगाड्याला. पाणी टाकून घेऊया. तर आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे भाजीसाठी. इकडे मी कोथिंबीर घेतलेले, कोथिंबीरचे धांडे बी घेतलेले आहेत. आणखी इकडे खोबरं भाजून घेतलेले आहे गॅसवर, को कांदाही भाजून घेतलेला आहे गॅसवर मी. तर मी कांदा गॅसवरच भाजून घेणार आहे. लसूण घेतलेले, एक मिरची, अद्रकच्या दोन ह्या घेतलेल्या आहेत खापी, पाहू शकता. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, आणखी गरम मसाला घेतलेला आहे गरम करून. चला तर मसाला पिसून घेते मी. तर पाहू शकता मसाला पिसलेला आहे आपला. पाहू शकता आपले शिंगाडेही शिजलेले आहेत, साफ करून घेते. तर शिंगाडे साफ करून झालेले आहेत, पाहू शकता. चला तर आपण भाजी बनवूया. पॅन गरम झालेला आहे, तेल टाकूया. जिरा टाकूया, थोडा हिंग टाकते, कापलेला कांदा टाकते, कांदा भाजलेला आहे, टमाटर टाकूया, मीठ टाकते एक चमच, हल्दी पावडर टाकते, थोडासा गरम मसाला, धनिया पावडर, आणखी लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया. जो आता पिसून घेतलेला मसाला आहे तोही टाकते. मसाला मस्त तेलामध्ये भाजायचा आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकते मसाल्यासोबत. तर पाहू शकता आपला मसाला भाजलेला आहे. शिंगाडे टाकूया आपण.
मसाल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला पिसलेलं पाणी होतं ते पाणी टाकते मी. आणखी थोडं पाणी टाकूया. तर आपल्याला पाच मिनिटासाठी ढाकण ठेवून असं शिजत ठेवायचं आहे. ढाकण ठेवूया. तर पाच मिनटं झालेली आहेत. आपली भाजी खूप छान बनलेली आहे. कोथिंबीर टाकूया. तर पाहू शकता आपली शिंगाड्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चपाती किंवा नानसोबत खूप छान लागते. एकदा घरी नक्की बनवून पहा. ह्या सीझनला ज्या भाज्या येतात ना खूप छान लागतात. शिंगाडा ह्या सीझनलाच भेटतो आपल्याला. तर एकदा घरी नक्की बनवून पहा. तर आजची शिंगाड्याची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.